काय होतंय मामा?
हाय हाय, भरपूर टाइम आहे अजून.
तो येऊ.
तुमचं लगीन बघतोय का नाही काय सांगता नाही.
नाही बघायचं न काय नाही.
अयो, काय झालं?
दुखतंय मगाच्यापासून, खोकलं की इथं असं छातीत चमकतंय
समजतंय.
हा,
आणि मोठा श्वास घेतला की एक दुखतंय बघ.
चमकते ना?
हा, काय माहिती इथं शंभूला पण असंच होत होता.
हा हा, मला पण तसंच होतंय.
सगळी जातोय काय का स्वर्गात लगीन लावतोय आपण सगळे. तुझं काय होतंय का?
नाही
कसं सांगायचं आता, सगळ्यांनीच म्हणल्या वय वय मग मी बी कसं म्हणायचं?
नाही नाही, खरं खरं मला पण चमकतं.
हा,
नाही सग
आपल्याला एक इथं फ्लॅट घ्यायचा आहे, इथं सांगतो.
घर हा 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 सांगा चला.
खाली बघू.
यश हो, काय हे कसलं? कुठं आता मामा कुठं फ्लॅट दाखवतात काय की?
अं, मित्रांनो, मी ह्या दोघांसाठी नवीन फ्लॅट बुक करतोय. जेव्हा पण ह्यांचं लगीन होईल ना तेव्हा मी इथंच ह्यांना डायरेक्ट फ्लॅट घेऊन देणार आहे.
राहायला शिवका डायरेक्ट
तर त्याचं बांधकाम आणि कन्स्ट्रक्शन आत्तापासूनच चालू आहे, तुम्ही बघून घेऊ शकता. तर ह्यामध्ये तुम्हाला कोणता रूम पाहिजे? चला या इकडं. कुठला रूम पाहिजे? कुठला रूम पाहिजे?
फर्स्ट फ्लोअरचा पाहिजे मला.
ही मधला मोठा या नाही, ही मधला तुमचा हॉल असणार.
हा हॉल हा
हा हा
इथं हॉल टाकू आपण, इथं बेड टाकू.
हा.
नाही नाही, इथं इथं
ह्या बेल्ट टाका बेड.
कुठं कुठं?
इथं टीव्हीचं नियोजन करू.
इथं ह्या जाग्याला?
नाही नाही, टीव्ही नाही, एंट्री नाही इकडून.
हा हा, इकडं हा, समोर समोर हा.
टीव्हीचं नियोजन इथं करू. ओके, इथं सोफा,
इथं
इथं वर एसी का?
इथं इथं एंट्री, एंट्री इथं पोर्च मारायचा सगळा.
ही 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 वाले ही ना.
ओके, ह्यो सगळा पोर्च असेल.
हा,
इथं आपण एक वेल्डिंगचं दुकान टाकू,
वेल्डिंग आता फोरच आहे किती?
बाजूला अर्ध्या दुकान टाकू.
हा बरं, का इकडं?
अं, ही एक रूम असेल आपला बेडरूम.
ओके, पलीकडले
बरं, ही वाला फिक्स.
ही बेडरूम दोन टू बी एच के.
हा बर, हे ह्या इकडं.
तिकडं संडास बाथरूम अटॅचमेंट.
हां
तिकडे एक कुत्र्याला रूम करायची आपली, कुत्रा पाळायचा एक इंग्लिश कुत्रा.
<laughs> कुठं? बर हां,
हे किचन असणार आपलं.
पडाय
ती वाला. हा,
ओके, माग सर देवघरात पाय ठेवला का तो?
<laughs>
हा, इथं देवघर करायचंय मित्रांनो.
देवघर कुठे आहे?
इथं
इथं
हा, इथं देवघर करायचंय
तो देवघरावर पाय नको.
आले आले
देवघरात. तू कुठं दारात उंबऱ्या उभा राहायचं नसतं, सर साईडला.
<laughs> नाही हो, असं बी असतंय का?
हा, उंबऱ्या उभा राहायचं नसतं.
हा हा हा, चला मी कुठून येऊ?
कुत्र्याचं घर दाखवतोय. इथं इथं कुत्र्याचं घर आहे.
हा हा,
हा हा, आणि ही बाकीचं पाहुण्या रावळ्यांसाठी बांधले आपण.
अक्क
स्ट्रक्चर आपल्या
आका स्ट्रक्चर हे पाहुण्या रावळ्यांसाठी.
हा, ही वाला
आणि ही जी वरचं दिसते ना, कोण जेवायला बिवायला आलं ना, पाहुण्या रावळा गावाकडनं अख्खं गाव बसलं, एवढी मोठी बिल्डिंग बांधायला टाकली.
पाहणार
तर तुम्हाला कसं वाटतंय नक्कीच कमेंट करून सांगा. स्वप्नातलं घर असं खाली पाहिजे का वर टॉपचं आवडतं का मधलं आवडतं तुम्हाला, नक्कीच कॉमेंटमध्ये सांगून टाका एकदा फाटकेनं.
चमकलं.
खोटं बोललो ना चमकायचं काय जातोय का काय कळलं नाही मला तर.
<laughs>
नाही रे बाबांनो, ही आमचं घरबीर काय नाही, आमचा मजाक चालला होता.
नाही. नका तसं म्हणू.
पण असंच असेल आमचं स्वप्नातलं घर. माझंही असेल, सागरचं असेल, स्वीटीचं असेल. आणि बांधूया आपण, करूया लवकरच नियोजन.
कलरचं काय म्हणजे घरला कलर
कुठल्या कलरचं? घराला कलर काळा दे कलर तो.
काळा होय.
हा, अंधारात ओळखू येत नाही, घर आहे का इथं अंधार आहे कळत नाही.
<laughs>
म्हणजे तू
कळत सुद्धा नाही पाहुणा.
असं नको होय रंगीबिरंगी
काळा कलर दिल्यावर चोऱ्या होत नाही. तर विचार का, चोरांना वाटतं इथं काहीच नाही, ती पुढं बघून जातात, अंधार समजतात.
का?
असा पांढरा कलर दिला की लगेच
हा,
ओळखते.
ओळख येते, लगेच धाड, लगेच लूट मार.
आणि ते चोरट्यांनी दिवसात बघितलं घर.
दिवसा बघितलं तर रातचं दिसणार नाही ना त्यांना.
<laughs> अरे वा.
हा, असा कलर द्यायचा, दिवसा पांढरा कलर झाला पाहिजे, रात्री रात्री काळा झाला पाहिजे. असा टू इन वन कलर तू आविष्कार कर कर त्या कलरचा. हो, हा, पिवळा कलर त्यात टाकायचा विसरू नको.
बर.
पिवळा कलर विसरला तर माझ्याकडे माझ्याकडे लय पिवळा आहे.
<laughs> काय झालं? चमकलं.
पोटच दुखतंय माझा, आहे काय कळत नाही मला.
त्यामुळं स्पेशल इकडं बांधलंय एकर, त्याच्यामुळे घेतलं.
कुठं एकर बांधले का?
काय मोकळं त्याच्यामुळे
ती जी दिसते मित्रांनो ती अख्खं संडास बाथरूम म्हणून आंघोळीचं या सोय सगळ्यांना. पाहुणे रावणे
पाहुणे डायरेक्ट.
पाहुणे रावायला,
घाण आपल्याला घरात नको, डायरेक्ट बाहेर स्पेशल.
आणि इकडे अं, राहण्यासाठी सोय इकडे
हा, इथं हा इथं जेवायला बिवायला खावायला.
खाण्यापिण्यासाठी
आणि पलीकडं तिकडं गाड्या पार्किंग आहे.
हा <laughs> तर ते आता ये चंपू, ये इकडे ये ये.
पार्किंग आहे. चंपू
टेम्पोने कुठे करते धरलं ते.
आवाज पण निघा नाही माझ्या छातीतला.
नाही, एकदा ट्राय करा की.
म्हणजे ट्राय मध्येच माझा कार्यक्रम तिकीट निघलं पाहिजे.
<laughs> नाही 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 होत, नाही होत, नाही.
नाही ना? नाही ताई, तुला सांगून उपयोग नाहीये.
हं. काय व सांग, सांगून ते बघा.
काय सांगू तुला आता, माझं लगीन झालं या, मला दोन लेकरं आहेत, एकुलती एक बायको आहे मला, आई बाप आहे.
हा होय. हा
तुला काय सांगू अजून माझं भविष्य?
हा
युट्यूबवरनं जेवढं येतं तेवढं जातं.
हा
अजून काय सांगू तुला?
झालं होय.
हा, बस चल, लय झाला आता बाकाळ गप्पा, हाक मारतायला.
हा येते मामा.
हा
चला आता चाललात होय तुम्ही
हा चाललं.
बारामती?
जाऊ दे, जा सोड की त्याला, काम धंदा बघू
बारामती.
<laughs> जाता जाता की मग.
ये यायचं म्हणते.
चला की जिंतीला.
काम.
काय जाता होय?
जा.
मित्रांनो, कशी वाटली आमची फेकाफेकी?
अय्यो.
फेकाफेकी कसं काय वाटली? कसं आहे, असंच आम्ही टाइमपास करत असतो, लय काय काम नसलं ना असाच टाइमपास मारतो. तुम्ही पण टाका फेकाफेकी. फेकाफेकीमध्ये काय येतं, आमचे आजोबा भूताला तंबाखू मागायचे आणि त्याचबरोबर गप्पा मारायचे, पार्टी करायची रात्री.
बैठकीला बसायचं.
हा, बैठकीला बसायचे आमचे आजोबा, तंबाखू चोळू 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 चोळू.
एकमेकांना.
हा, तर तुम्ही पण एखादी कमेंट फेका, जशी की जुनी कहाणी काय असायचं फेका.
जुन्या पुराणा.
हा, जुनं पुराणा. हाडळीचे उलटे पाय असतात.
<laughs> ती कॉमेडी सगळ्यांना माहिती.
हा
तेच.
हा ना, ते आमचं म्हाताऱ्या हाडळे संग फुगडी खेळून यायचं.
<laughs>
तंबाखू नाही दिले की भांडणं करायचं.
तंबाखू नाही दिलं की भांडणं करायचं, दारू टाकलं की.
ऊस काय ते बांधा बांधाने ताणायचं.
<laughs>
<laughs>
बांधा.
तिकडं दाखव बरं, तिकडं अन्नपूर्णा वगैरे.
अन्नपूर्णा.
हा ना.
<laughs> काय म्हणलात?
काय नाही, काय नाही, ते काय म्हणतात.
<laughs>
तर अ, सर्वांना असंच आमच्यावरती प्रेम कृपा राहू द्या. या जोडीला तुम्ही कचकाटून आशीर्वाद द्या, अ, एवढा आशीर्वाद द्या, एवढा आशीर्वाद द्या की पुन्हा ह्यांनी पुन्हा कोणाच्या पायाच पडले नाही पाहिजे आशीर्वाद घेण्यासाठी.
कोण केलं?
भर दे झोली या मेरी मो- भर दे जो कोण आहे रा?
किसन्या.
भर दे झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं ना जाऊंगा खाली. हा भर दे
<laughs> माणसं.
दचकला गाडीत.
मी उतरून येऊन हाणल.
ओ भर दे झोली. सुटे मी तुझ्या गा लग्नात गाणे म्हणणार, नाचणार आहे बरं का, आता सांगतोय.
हा हा हा.
भर दे झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं न जाऊंगा खाली. ओ भर दे झोली, भर दे झो भिकारी का? हा
<laughs> नाही, कुठनं कुठनं शिकलात?
नाही, सुच नाही तुम्हाला, सुच नाही.
गाणं आहे, कवाले आहे.
होय.
हा मग अय पोरग कुठे गेलं चाका?
प-
ए कृष्णा बस, कोंबड्यासारखा काल पुढं लटकून बस, चल बस.
कुठे?
हे जा बोलून आण, जा जा.
चला चला.
हे जा, हे जा, ए.
जाता होय, जाता होय मग जिंतील, चला की.
नाही, चल चल चल.
कुठं?
जिन
चला, खरं का?
नको ताय, जाऊ दे. ए बोलव त्यांना सगळ्यांना.
का?
मला स्क्रिप्ट लिहायची
होय, जाता होय.
हा.
आहे, बिग बॉसची स्क्रिप्ट लिहायची आपल्या तात्या.
स्क्रिप्ट लिहायची. हम्म.
चल.
स्क्रिप्ट लिहायची, मला इकडं जायचंय.
गणपती बाप्पा.
घरी गणपती.
जा मग उद्या.
हा, उद्याच की, आता कुठं जाणार आहे?
<laughs>
परवा माघारी ये.
परवा दिवशी तर गणपती बसणार आहे.
गणपती बसून ये ना संध्याकाळी.
तर चला, व्हिडिओ एंड करा मामा.
संध्याकाळीच येणार आहे.
ओके, धन्यवाद, गुड नाईट, बाय बाय.
<laughs> तुम्ही.
तू देऊ नको पुढे बायको.
बाय बाय, सी you. <laughs>
<laughs>
माझ्या पुढे बायको नव्हती म्हणून मी आपला मुका दिला.
हा, मग वर गेल्या मामीला नाव सांग.
मुका मार बसून
होय. मी समोरच आहे, मी समोरच
मामीला
ए चल तू
आहे.
सांग.
ये.
ती काय समोरच आहे माझ्या.
Bye bye.
ए सुटे.